घरामध्ये मच्छर माशा त्रास देतात. मच्छर चावत असल्यानं त्यांना आपण मारतो, पण आता मच्छर किंवा माशा मारत बसायला नको. एक मशीन जर तुम्ही घरामध्ये लावली तर मच्छर आणि माशा आपोआप मारल्या जातात. पण ही मशीन आहे तरी कशी? चला तर मग पाहूयात TeKasaKartat.
मच्छर माशांच्या त्रासांपासून वाचण्यासाठी बरेच पर्याय शोधले जातात. काही जण मेडिकलमधून औषधं आणतात, पण आता माशा मारण्यासाठी एक मशीनच मार्केटमध्ये आली आहे. बघा कशा प्रकारे माशांना खाऊचं आमिष दाखवून त्यांना मारलं जातंय. मच्छर चावला तर आपण आजारीही पडतो, त्यामुळे मच्छर माशा मारायच्या असतील तर ही मशीन घरामध्ये लावली की माशा आणि मच्छर त्यामध्ये अडकतात. इलेक्ट्रॉनिक हाऊसफ्लाय ट्रॅप असं या मशीनचं नाव असून या मशीनची किंमत 1800 रुपये इतकी आहे. मशीनवर गोड पदार्थ ठेवला की माशा ते खायला येतात. त्यावेळी मशीन फिरत असल्यामुळे या माशा मशीनमध्ये अडकतात. त्यामुळे ही मशीन घरामध्ये लावली की माशा मारणं सहज शक्य आहे. माशा आणि मच्छरांच्या त्रासापासून सुटका मिळू शकते. त्यामुळे मच्छर आणि माशा घरामध्ये फिरत असतील तर मारण्यासाठी ही मशीन आपण वापरू शकता. Bureau report, Saam TV.